नमस्कार, महाराष्ट्र सिव्हिल टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गोवंडी येथील SRA गृहनिर्माण संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत लुंबिनी बाग SRA सहकारी गृहनिर्माण संस्था या पॅनलला झोपडीधारकांनी पसंती दाखवून सर्वच उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून आणले. त्यामुळे गोवंडी विभागामध्ये एकच जल्लोष सुरू आहे. यावेळी सोसायटीचे मुख्य प्रवर्तक श्री अरुण कांबळे म्हणाले की, आमच्या पॅनलवर व विकासकांवर झोपडीधारकांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत आणि झोपडीधारकांनी दाखवलेल्या विश्वासाला आम्ही कधीच तडा येऊ देणार नाही. तसेच रहिवाशांना त्यांच्या हक्काचं घर त्यांच्याच जागेत मिळवून देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत, असेही कांबळे म्हणाले. तर पाहूया याबाबतचा एक रिपोर्ट.
नमस्कार, Maharashtra Civil Times आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण आलेलो आहोत लुंबिनी बाग SRA गृहनिर्माण संस्था. आपल्यासोबत आहेत या संस्थेचे चेअरमॅन तसेच मुख्य प्रवर्तक अरुणजी कांबळे, जे आत्ताच पॅनल निवडून आलेले आहेत त्यांचं. या आपण त्यांच्याशी काय चर्चा करू. सर, सर्वप्रथम तुमचं पॅनल निवडून आलं त्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद सर.
सर, मला सांगा, आता तुमचं पॅनल निवडून आलेलं आहे आणि भरघोस मताने निवडून आलेलं आहे. आता सर, तुम्ही या प्रोजेक्टची सुरुवात कशा प्रकारे करणार?
सर, प्रोजेक्टची सुरुवात आम्ही ऑलरेडी केलेली आहे. आता उर्वरित लोकांना जो काही नियम शासनाने सर्क्युलर क्रमांक 210नुसार आणलेला आहे की ज्या झोपडी ज्या ठिकाणी तुम्हाला काम करायचं, इमारत निर्माण करायचं, त्या ठिकाणी सर्क्युलर क्रमांक 210नुसार 2 वर्षाचं भाडं देणं बंधनकारक आहे. त्याची आम्ही प्रोव्हिजन करत आहोत. त्यानुसार लवकरच आम्ही ते काम चालू करू आणि त्या पट्ट्यातले जे अपात्र लोक आहे त्यांचंही काम आम्ही लवकर आम्ही चालू करायच्या बेतामध्ये आहोत. तेही आम्ही सगळं पात्र करून देणार आहोत. त्यामुळे त्या ठिकाणी कोणताही प्रश्न राहणार नाही, कुणावर अन्याय होणार नाही. सर्व आम्ही पात्र करण्याची व्यवस्था आमची असेल.
पूर्वी आलेला IOD आहे किंवा याला आहे तो साहजिकच तो चेंज होणार आहे किंवा त्याला बदली करा, मग आता नवीन IOD तुम्हाला काढावी लागणार, याबद्दल काय सांगाल?
आमचा रिवाईज प्लॅन जवळजवळ तयार आहे. ते काम चालू करण्याच्या प्रोसेसमध्ये आहे. तो लवकरच तो आम्हाला आम्ही प्रसिद्ध करू, आमच्या कार्यालयामध्ये लावू, लोकांसाठी, जनतेसाठी लावू. आणि ज्या प्रकारे आम्ही आश्वासन दिलं होतं 17 एप्रिलच्या AGMमध्ये बैठकीमध्ये की ABC त्या पट्ट्यामध्ये, DEF या पट्ट्यामध्ये ते प्रकारचं आश्वासन त्या IOD LOIमध्ये असेल आणि प्रत्येक भागाचे लोक झोपड्या त्या ठिकाणी आम्ही त्याचे पुनर्वसन करू.
म्हणजे ज्या ठिकाणी झोपडे आहेत त्याच ठिकाणी ते इमारत त्या ठिकाणी उभा राहणार.
त्या त्या भागामध्ये ते पुनर्वसन
ओके सर, आणि दुसरं एक मला विचारायचं होतं की आपला जो विकासक आहे त्याची आर्थिक परिस्थिती काय किंवा आर्थिक धोरण काय असणार आहे किंवा फायनान्शियल पोझिशन काय आहे त्यांच्यात?
सर बघा, नोटबंदीनंतर किंवा लॉकडाऊननंतर, कोविडच्या काळानंतर सर्वच अशा जे उद्योग आहे, बांधकाम व्यवसाय असेल, इतर अनेक असेल किंवा लघु उद्योग असेल, सर्वांचं कंबरडं मोडलेलं आहे. ज्या प्रकारचे शासन धोरण असेल त्यानुसार, त्या अनुषंगाने मुंबईमध्ये जवळजवळ शेकडो डेव्हलपरनी आपल्या प्रोजेक्ट भाडं थकवलं होतं. त्याच्या बऱ्याच जे याचिका हायकोर्टामध्ये पेंडिंग होत्या, त्यामुळेच हायकोर्ट 210 सर्क्युलर काढलेलं आहे. त्या अनुषंगाने या डेव्हलपरसुद्धा आर्थिक परिस्थिती कमजोर असल्या कारणाने त्यांनीसुद्धा सहविकासक किंवा फायनान्सर घेतलेले आहेत. त्या फायनान्सच्या माध्यमातून फायनान्स पुरवठा करेल, कारण परंतु तो जरी फायनान्सर घेत असेल तर SRAला सदानंद शेट्टी आमचा विकास तोच जबाबदार असेल.
सर, काही झोपडीधारकांना पात्रतेविषयी म्हणजे पात्रतेबाबत काही अडचण निर्माण झाल्यास सोसायटी काय त्यांना मदत करू शकेल?
सर बा, सोसायटी आणि डेव्हलपरचा MOAबद्दल आम्ही जाहीर बोललेलो आहे आणि आमच्या MOAमध्ये सुद्धा आहे की जो काय पात्रता जो खर्च लागेल तो डेव्हलपर करेल. फक्त झोपडीधारकांनी आपले कागदपत्र त्या ठिकाणी द्यायचे आहेत. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाणार नाही. आकारलं आता पण आकारलं नाही, इथून पुढे आकारलं जाणार नाही.
सर, आता आपल्या सोसायटीमध्ये असेही काही झोपडीधारक आहे की ज्यांनी नुकतंच झोपडं खरेदी केलेलं आहे किंवा खरेदी विक्री केलेलं आहे, परंतु त्यांचं ॲग्रीमेंट जे आहे तो करारनामा तो विकासकावर झालेला नाही, याबद्दल आपण काय सांगाल?
नाही सर, विकासकाचा करारनामा ज्याच्या नावाने झोपडं आहे आणि ज्याचं नाव आहे तो पात्र असेल तो करारनामा त्याच्याबरोबरच होतो. पात्र जर झोपडं घेतलं असेल तो करारनामा विकत घेतला, कारण का कायद्याच्या दृष्टिकोनातून पात्र रूम घेणं कायदेशीर बेकायदेशीर आहे. आम्ही झोपडीधारकाला सांगितलं तुम्ही पात्र रूम घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने मला वाटतं शासनसुद्धा काहीतरी एक धोरण राबवत आहे. विधिमंडळाने नुकतंच एका मंत्र्यांनी, त्या संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी जाहीर केलेलं, आम्ही अभय योजना यासाठी आणतोय की परिशिष्ट 2 निर्गमित झाल्यानंतर आणि इमारत बांधकाम म्हणजे पुनर्वसन होण्याच्या अगोदर बराच कालावधी जातो, त्याच्यामुळे जे पात्र रूम खरेदी विक्री होते त्यासाठी ते अभय योजना आणतात. त्याचा फायदा मला वाटतं बऱ्याच अशा लोकांना होईल.
पण सर, एखादा रूम आपण अपात्र घेतला एखाद्या झोपडीधारकाने आणि त्याचा करारनामा नाही झाला तर मग त्याचा करारनामा कसा होईल?
नाही, अपात्र रूमचं त्याच्या नाव पात्र होईल ना, त्याचा करारनामा होणार ना, तो आम्ही करून देणार त्याचा.
म्हणजे त्या अपात्र घेतलेल्या झोपडीधारकाच्या नावाने पुन्हा पात्र झाली झोपडी तर तेव्हा करारनामा होईल.
नाही नाही, अपात्र व्यक्तीने वर्षभरानंतर वर्षभरानंतर तो त्या ठिकाणी अप्लाय करायला पात्र होतो. हां, वर्षभरानंतर तो अप्लाय करतो. अप्लाय करा पात्र झाल्यानंतर त्याची जबाबदारी आम्ही घेतो आणि त्याचा करारनामा वगैरे सगळं आम्ही भरून देणार.
म्हणजे खरेदी विक्री झाल्यानंतर एक वर्षानंतर सोसायटीत येऊन तो आपली जी प्रोसेस करायची असते.
एक वर्षानंतर
धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहिती. सर, शेवटचा प्रश्न सांगतो की आपण आपल्या माध्यमातून, आपल्या सोसायटीच्या माध्यमातून आपण झोपडीधारकांना काय संदेश द्याल?
झोपडीधारकाला एवढाच संदेश देणार आहात की आपण आम्हाला लुंबिनीबाग दत्तनगरच्या झोपडीधारकांनी चांगल्या प्रकारच्या मताने, भरघोस मताने आम्हाला निवडून देऊन एक चांगल्या प्रकारे सहकार्य करून पुन्हा एकदा आम्हाला संधी दिलेली आहे. आपल्या सर्वांचा विकास करा. जे आम्ही स्वप्न दाखवलं, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की आपल्या झोपड्या ठिकाणी आपल्या सुसज्ज असं घर बनल, एक चांगल्या प्रकारे हवेशीर, हे व्हेंटिलेशनयुक्त असं चांगलं घर कसं मिळेल आणि ते चांगलं कसं असेल यासाठी जो आम्ही प्रयत्न करतो त्याला आपण सहकार्य करा. विरोधकांना जे चुकीच्या माहिती पुरवतात त्यांना साथ देऊ नका आणि येणाऱ्या काळामध्ये आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी विकास करू एवढंच या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल. हे होते लुंबिनी बाग कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे चेअरमॅन, मुख्य प्रवर्तक अरुणजी कांबळे यांनी आता सांगितले की झोपडी धारकांना संपूर्ण पात्र करण्याची जबाबदारी सोसायटीची असेल आणि त्यासाठी जो काही शुल्क येईल ते स्वतः सोसायटी विकासकामार्फत ते करून घेतील. तसेच ज्यांचं ॲग्रीमेंट झालेलं नाही किंवा करारनामा झालेला नाही झोपडीधारकांबरोबर विकासकाचा आणि झोपडीधारकाचा, तोही ते करण्यास तयार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट बबन थोरात, रवी नाडर, Maharashtra Civil Times, सवाल महाराष्ट्र.